दोन दिवसीय कृषी महोत्सवाचं नांदेडमध्ये उद्घाटन. आत्ताची महत्वाची आणि मोठी बातमी. नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची प्रमुख उपस्थिती होती. तर मोठ्या दिमाखामध्ये हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला आणि याचा आढावा घेतलाय, त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड यांनी.
एवढं मोठं भव्य कृषीचं प्रदर्शन महोत्सव होत आहे, त्या निमित्तानं काय सांगणार आहेत महाराष्ट्राला?
अ, जिल्हास्तरीय कृषी व धान्य महोत्सवाचं आज आयोजन केलेलं आहे दोन दिवसीय. अ, तर या आयोजनाच्या निमित्त आपण ब्याऐंशी स्टॉल इथं लावलेले आहेत. त्यामध्ये अ, बारा कमर्शियलचं आणि सत्तर जे आहेत ते शेतकऱ्यांना स्टॉल आपण दिलेले आहेत. यामध्ये आपल्या अम, जिल्ह्यामध्ये ज्यांनी काही इनोव्हेटिव्ह काम केलेलं आहे अ, धान्यामध्ये, अ, फळभाज्यांमध्ये, पिकांमध्ये, अ, इ- इतर पूरक उद्योगांमध्ये, अशा सगळ्यांना आपण याच्यामध्ये स्टॉल दिलेले आहेत. आणि त्याचसोबत अ, ज्यांनी एक पायनियरिंग काम आपल्या जिल्ह्यामध्ये कृषीमध्ये केलेले आहे यांना आपण त्यांचा सत्कार पण या ठिकाणी केलेला आहे. याचा उद्देश म्हणजे त्या लोकांनाही आपण एक प्रकारे प्रोत्साहन देतो आणि दुसरी गोष्ट त्यांचं उदाहरण आपण सगळ्या जिल्ह्यातल्या इतर शेतकऱ्यांसमोर ठेवत असतो, जेणेकरून त्यांना पण प्रेरणा भेटेल आणि बाबा आपण पण असं काहीतरी करू शकतो. तर हा एक याचा उद्देश आहे. आणि या निमित्ताने दोन दिवस अ, याची विक्री पण शेतमालाची होईलच आणि वेगळे सेशन्स आपण ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये मग ॲग्री इनपुट कॉस्ट जे ॲग्री इनपुट जे आहेत बा बायोलॉजिकल किंवा ऑर्गॅनिक स्वरूपाचे कसे करायचे, रेशीम शेती आहे, अ, त्यानंतर एक्सपोर्टच्या संदर्भातलं काही लेक्चर्स आहेत, कार्बन क्रेडिट आहे, असे वेगळे विषय आहेत. आणि मला असं वाटतं की अ, हे जे तज्ज्ञ आहेत यांचं मार्गदर्शन अ, निश्चितपणे या सगळ्या शेतकऱ्यांना उपयुक्त ठरेल. आणि अ, ज्या इतर शासनाच्या योजना आहेत तर त्या योजना पण आम्ही आमचे जे रिसोर्स पर्सन्स आहेत जे पी एम एफ एममध्ये काम करतात तर आम्ही सगळ्या स्टॉलला व्हिजिट त्यांना द्यायला लावणार आहे. आणि बरेचसे लोकांनी चांगलं काम केलं पण त्यांना माहीत नाही की ही स्कीम आहे, तर या अशा त्यांच्या प्रपोजल बनवून आपण त्यांना तो पी एम एफ एमचा लाभ पण देऊ शकतो पस्तीस टक्के सबसिडीचा. तर हे पण आमचा एक उद्देश आहे.
जे शेत जे शेतकरी अ, सध्या स्वतःचं जीवन संपवून घेत आहेत, अ, कर्जबाजारीपणा असेल, नापिकी असेल, अ, निसर्गाचे काही संकट असतील, तर या महोत्सवाच्या माध्यमातून अशा ज्या काही मनस्थितीमध्ये शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना आपण काय संदेश द्याल आणि याचा काय फायदा होईल?
आणि हां. हो. नाही, अ, निश्चितपणे अ, हा एक अ, शे शेतकऱ्यांचा आत्महत्या एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जसं मी आत्ता पण बोललो की शेती अ, मध्ये आव्हानं आपल्याकडं आहेत, ते क्लायमेटचं आव्हान असेल किंवा मार्केटचं आव्हान आहे, परंतु तरी पण त्याच्यावर मात करणारे उदाहरणं जे आहेत आपण त्यांना अवॉर्ड दिलेला आहे. त्यांनी एक तर उत्पादकता वाढवलेली आहे आणि उत्पन्न खर्च कमी केलेला आहे. उत्पन्नाचा खर्च कमी करण्याचे अनेक माध्यम आहेत. एक तर एक अ, सामूहिक प्रकारची शेती करणं असेल किंवा केमिकल पेस्टिसाईडचा वापर टाळून बायोलॉजिकल हे वापरणं असेल, पेस्ट कंट्रोल बायोलॉजिकल वापरणं असेल आणि एक सामूहिक पद्धतीने जर एकत्र येऊन काम केलं तर इनपुट कॉस्ट कमी होऊ शकतो आणि उत्पादकता वाढू शकते. ह्या निश्चितपणे असं काम करणारे लोक आपल्यासमोर आहेत, तर याचं उदाहरण त्यांच्यासमोर घालून दिलं तर निश्चितपणे अशा कुठल्या डिस्ट्रेसच्या काळामध्ये लोकांनी हे डोळ्यासमोर ठेवावं आणि असा कुठलाही विचार आला तर संपर्क साधावा प्रशासनाशी. निश्चितपणे त्यांना एक प्रेरणा मिळेल या माध्यमातून असं मला विश्वास वाटतो.
जिल्हा जिल्हाधिकारी म्हणून हा प्रोग्राम इतका सुंदर आपल्या आधिपत्याखाली किंवा सहकार्यानं हा होतो आहे, पण नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक कृषी कार्यालय खूप चांगल्या पद्धतीने काम करतात, पण अनेक असे काही अधिकारी कर्मचारी आहेत की सर्वसामान्य फील्डवर जो शेतकरी शेतात जो काम करतो त्याच्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि काही योजना फक्त कागदावरच दाखवल्या जातात. या निमित्तानं आपण कृषी कृषी कार्यालयाला आणि शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
निश्चितपणे असं आपण म्हणतो त्याप्रमाणे काही कर्मचारी निश्चितपणे असे असतील जे लोकांमध्ये जायला पाहिजे किंवा त्या पद्धतीची मदत करायला पाहिजे, ते नसतीलही करत, त्याबद्दल मला वाटत नाही काही दुमत आहे. परंतु मी आल्याबरोबर जसे साहेबांना हे केले, रिक्वेस्ट केलेली की आपण लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचलं पाहिजे आणि त्यानिमित्ताने आम्ही एक गोष्ट केली की एक कृषी विकास ग्रुप म्हणून बनवलेला आहे. तर त्या त्या ग्रुपमध्ये आपले जे चांगले अधिकारी आहेत, चांगलं काम करणारे सगळे शेतकरी आहेत, मला वाटतं चारशे पाचशे लोक ॲड ॲडही झाले, जर गरज असली दुसरा एक ग्रुप करू. तर त्या ग्रुपमध्ये मोठा ग्रुप बनवला आहे आणि त्यामध्ये जे लोकांचे जे काही सजेशन्स आहेत, कुठलाही फीडबॅक असेल तर त्याला आम्ही पर्सनली हे त्यांना रिप्लाय देतो आहे.
सर्व शेतकरी बंधू, कृषी विभागातील अधिकारी कर्मचारी यांना.
तर जो आमचा रीच आहे, ॲक्सेसिबिलिटी आहे, तर ती निश्चितपणे वाढवण्याचा आमचा हे आहे. एकदा आमची ॲक्सेसिबिलिटी जर वाढली आणि आम्ही प्रत्येकाला प्रॉम्प्टली जर हे केलं शेती संबंधित, तर मला वाटतं आम्ही थोडंसं या आव्हानाला पण हे करू, त्यांनाही मोटिवेट करू. काही लोक चांगले काम करणार आहेत, मग तो आम्ही हे बघत नाही की कृषी सहाय्यक आहे की कृषी मंडल अधिकारी आहे, तर त्या पर्सनली आम्ही त्यांच्याशी बोलतो. आणि काही शेतकरी आहेत यांच्याकडून पण खूप शिकायसारखं आहे, तर त्या पण त्यांचे सजेशन्स घेऊन आम्ही पुढे जाऊ शकतो.
तालुका स्तरावर जर आपण ह्या निमित्तानं एखाद्या बैठकी लावल्या, आढावा घेतला, संबंधित अधिकाऱ्यांना जर आपण सोबत घेतलं त्याचा फायदा होईल, तर असं काही नियोजन प्लॅनिंग काही करणार आहेत का सर?
नाही, आहे नियोजन तसं पण तालुका स्तरावर मिटिंग घेणं किंवा लोकांना भेटणं, शेतकऱ्यांना. त्या दिवशी मी एक बारडला गेलो होतो, तिथेही एक नाविन्यपूर्ण शेती बघितली. आणि आता हे जे सगळं दिसतात यातलं मला वाटतं मी सगळ्यांना दोन तीन महिन्यामध्ये सगळे कव्हर करेल, कारण मला असं वाटतं की यांच्याकडून आपण शिकू शकतो. तर ते एक आहे. दुसरी गोष्ट, ऑटोमॅटिक वेदर स्टेशन्स बरेचसे आपले थोडेसे काही नादुरुस्त आहेत, काही नवीन ठिकाणी आपल्याला करायचे आहेत, तर ते पण आम्ही हातात घेतलं आहे. गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार योजना, याच्यामध्ये अठ्ठ्याहत्तर नाले आणि त्रेपन्न तलाव हे पण आम्ही हातात घेतलं आणि त्याचं काम पण आपण आज चालू केलेलं आहे, त्याला प्रमा पण दिलेली आहे. तर ते नाला खोलीकरणाचं काम या पुढच्या दोन तीन त्याचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. एक तर वॉटर कॅपॅसिटी वाढते आणि शेत अ, आपला एरिया तो फर्टाईल होतो. तर असे अ, अनेक अजेंडे आहेत आणि निश्चितपणे पत्रकार मित्रांनी सगळे जे सजेशन्स आहेत त्यासाठी आम्ही ओपन आहोत.
Thank you sir. एक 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 आपण आपण पाहता आपल्यासोबत नांदेड जिल्ह्याचे अ, सन्माननीय कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी राहुल कर्डिले सर आहेत. त्यांनीच आता माध्यमाशी बोलताना सांगितलं की जिल्ह्यामध्ये जे आत्महत्याग्रस्त शेतकरी तशा विचाराचे आहेत, तसं काही करत आहेत, पण या महोत्सवाच्या माध्यमातून त्यांनी लाभ घ्यावा, प्रेरणा घ्यावी आणि शासनाच्या विविध योजना ज्या आहेत ते तळागाळातील सर्वसामान्य वाडी तांड्यावरच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी प्रशासन अ, कृषी विभागाच्या अ, साह्यानं सज्ज आहे आणि वेळोवेळी आम्ही तालुका स्तरावर त्यांच्या बैठका घेऊ, आढावा घेऊ आणि एक शेतकऱ्याला एक विकासाचा एक दिलासा देऊ असं अ, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्याला त्यांनी आश्वासित केलेले आहे. भारत न्यूजसाठी राजरत्न गायकवाड, नांदेड.